देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गावर सतत अपघात होत असतात. मात्र मध्यरात्री पुन्हा अपघात झाला आहे. या अपघातात सुदैवाने जीवितहानी झाली नसून ही घटना बुलढाणा जिल्ह्यातील दुसरबीड इंडियन ऑइल पेट्रोल पंपजवळ घडली असून पावसाळी नाल्याचा अंदाज न येऊन पावसाळी नाल्यात चार चाकी वाहन पलटी होऊन हा अपघात झाल्याचे समजते. तर या घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिक धाव घेत पावसाळी नाल्यात पलटी झालेले वाहन क्रेनच्या साहाय्याने बाहेर काढण्यात आले आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश हुशे, सिंदखेड राजा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.